दिवाळी सणानिमित्त सिन्नरच्या मुख्य बाजारपेठेत नागरिकांची अलोट अशी गर्दी दिसून येत असताना मात्र पोलीस प्रशासन याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करीत आहेत. परिणामी बाजारपेठेत छोटी मोठी वाहनांची वर्दळ वाढत असल्याने नागरिकांना वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. सिन्नर शहरातील वाढती गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासनाकडून मुख्य बाजारपेठेत लहान मोठ्या वाहनांना प्रवेशबंदी करण्याची अपेक्षा करण्यात येत असताना पोलीस प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करीत आहे. यामुळे पादचारी व वाहनधारकात किरकोळ स्वरूपात बाचाबाची बघावयास मिळत आहे. व्यापारी वर्गही या वाहनांमुळे त्रस्त झाले असून बेशिस्त मोटारसायकल स्वार आपली वाहने दुकानांसमोर लावून खरेदी करताना दिसत आहे. मुख्य बाजारपेठेत नवा पूल व शिवाजी चौक परिसरापासून वाहनांना बंदी घालण्यात आल्यास तरच या समस्येचे निराकरण होणे अपेक्षित आहे. तरी या सणासुदीच्या काळात निर्विघ्नपणे खरेदी करण्याचा आनंद घेण्यात पोलीस प्रशासनाच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. सिन्नरच्या नागरिकांना सध्या पोलीस प्रशासनाचा धाकच उरला नसून कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी असणाऱ्या पोलीस प्रशासनातील अधिकारी केवळ पोलीस ठाण्यात असतात, बाहेर कधीच कुणालाही दिसत नाही अशी चर्चा होत आहे. वाहतूक नियंत्रणाची जबाबदारी असणारे अधिकारी केवळ महामार्गावर चिरीमिरी घेताना दिसत आहे. त्यांना शहर वाहतुकीचे सोयर सुतकही उरले नाही. त्यात भर दिवसाही चार चाकी वाहने बिनदिक्कतपणे प्रवेश करीत असल्याने वाहतूक कोंडी नित्याचीच झाली. SCN News साठी ताराचंद रुपवतेसह अक्षय गायकवाड.